मराठा मंदिर मोफत कायदेविषयक सल्ला केंद्राच्या वतीनं जनजागृती अभियान आयोजित करण्यात आलं होतं. महिला आणि तरुणांमध्ये जनजागृती करण्यासाठी व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं. यावेळी कायद्यातील महिला अधिकारांबद्दल जनजागृती करण्यासाठी ॲडव्होकेट गौरी छाबरिया यांनी महिलांना संबोधित केलं. तसंच असे कार्यक्रम ठिकठिकाणी आयोजित करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. डिजिटलच्या काळामध्ये ऑनलाईन फ्रॉड मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, त्यामुळे अशा प्रकरणांपासून कसं सावध राहिलं पाहिजे याबाबत ॲडव्होकेट शरद माडीवाले यांनी देखील मार्गदर्शन केलेलं आहे.
उपक्रमाचं म्हणजे व्याख्यानाचं.
हे खूपच गरजेचं आहे आज की सगळ्यांना लीगल जे आहे त्याच्याबद्दल माहिती मिळालीच पाहिजे. तसे लीगल अवेअरनेसचे कार्यक्रम होत राहायला पाहिजेत का आपण आपले महिला जे आहेत स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आहे ना, तेव्हापासूनच त्यांचे जे काय वुमेन राईट्स आहे आणि जे काय त्यांना जरुरी आहे हे सगळं त्यांनी ही माहिती आम्ही द्यायलाच पाहिजेत.
जीवन हे जे आहे हे पूर्णतः मोबाईल आणि ऑनलाईन आणि डिजिटलशी आपण पूर्ण निगडीत आहे. आणि हे जे व्यवहार सगळे होतात, आर्थिक व्यवहार किंवा इतर अनेक व्यवहार होतात, हे सगळे डिजिटलायझेशनमधूनच होत आहेत. तर त्याकरता हे दुधारी शस्त्र आहे. हे जितकं चांगलं आहे तितकंच वाईटसुद्धा आहे.
Zee 24 Taas.